होते, त्याला उत्तर देताना संजय राऊत यांनी देखील आरोप केलेले होते आणि हा संघर्ष आपल्याला सातत्यानं पाहायला मिळाला होता. दरम्यान मेधा किरीट सोमय्या यांच्यावरती संजय राऊत यांनी नेमके काय आरोप केले होते तेही आपण पाहूया.
लवकरच मी या महाशयांचा एक टॉयलेट घोटाळा काढणार आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका आणि महाराष्ट्रात इतरत्र इतरत्र काही कोटीचा टॉयलेट घोटाळा, म्हणजे कुठे कुठे पैसे खातात, विक्रांतपासून ते टॉयलेटपर्यंत.
सर, कोण किरीट सोमय्याच आहेत का हे?
होय, हे सगळे कागदपत्र सुपूर्द झालेले आहेत. युवा प्रतिष्ठान नावाची जी काय एन जी ओ चालवत होते हे लोक, त्यांचं कुटुंब, त्यांनी शेकडो कोटी रुपयाचा टॉयलेट घोटाळा, म्हणजे मला हसायला झालं पाहून कागद, खोटी बिलं, त्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास करून निर्माण केलेले हे सगळे घोटाळे, बिलं, पैसे कसे काढले, हा घोटाळा लवकरच बाहेर येईल.
तर दोन हजार बावीस सालचं हे प्रकरण आहे. आपण किरीट सोमय्या यांचा टॉयलेट घोटाळा लवकरच बाहेर काढू असा इशारा संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेतून दिला होता आणि त्यानंतर संजय राऊत यांनी आरोप केले होते. मेधा सोमय्या एका शौचालय घोटाळ्यामध्ये सहभागी असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता आणि या विरोधात मेधा सोमय्या यांनी शिवडी कोर्टामध्ये अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होऊन न्यायालयानं निकाल राखून ठेवला. या निकालाची आज सुनावणी झाली आणि तेव्हा न्यायालयानं संजय राऊत दोषी असल्याचा निकाल दिलाय. न्यायालयानं संजय राऊत यांना पंचवीस हजारांचा दंड आणि पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. संजय राऊत यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आता संजय राऊत यांना नेमका कसा दिलासा मिळतो या सगळ्या प्रकरणात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. मीरा भाईंदर मधल्या शौचालय बांधकामाचं हे प्रकरण आहे. शौचालय बांधकामामध्ये शंभर कोटींच्या घोटाळ्याचा संजय राऊत यांनी आरोप केला होता मेधा सोमय्या यांच्यावर. मेधा सोमय्या आणि किरीट सोमय्यांवरती राऊतांनी आरोप केले. राऊतांवरती आयपीसीच्या कलम चारशे नव्याण्णव अंतर्गत खटला चालला. शिवडीच्या शहर न्यायदंडाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांना शिक्षा सुनावली. न्यायदंडाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांना दोषी ठरवलंय. कोर्टाकडून संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावली गेली आहे, कारावासाची शिक्षा सुनावली गेली आहे.
तर मेधा सोमय्या यांनी आपला दावा जिंकलेला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना अब्रू नुकसानीच्या खटल्यात दोषी ठरवण्यात आलंय. राऊत यांना पंधरा दिवसांचा कारावास आणि पंचवीस हजारांचा दंड ठोठावण्यात आलाय. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी या संदर्भात याचिका दाखल केली होती. शौचालय घोटाळा प्रकरणात अब्रू नुकसानीचा दावा मेधा सोमय्या यांनी केलेला होता. दरम्यान हा सगळा घोटाळा उघड करू असं सांगत असताना संजय राऊत यांनी नेमके काय आरोप केले होते आपण पाहूया.
लवकरच मी या महाशयांचा एक टॉयलेट घोटाळा काढणार आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका आणि महाराष्ट्रात इतरत्र इतरत्र काही कोटीचा टॉयलेट घोटाळा, म्हणजे कुठे कुठे पैसे खातात, विक्रांतपासून ते टॉयलेटपर्यंत.
सर, कोण किरीट सोमय्याच आहे का हे?
होय, हे सगळे कागदपत्र सुपूर्द झालेले आहेत. युवा प्रतिष्ठान नावाची जी काय एन जी ओ चालवत होते हे लोक, त्यांचं कुटुंब, त्यांनी शेकडो कोटी रुपयाचा टॉयलेट घोटाळा, म्हणजे मला हसायला झालं पाहून कागद, खोटी बिलं, त्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास करून निर्माण केलेले हे सगळे घोटाळे, बिलं, पैसे कसे काढले, हा घोटाळा लवकरच बाहेर येईल.
संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आलंय. त्यांना पंधरा दिवसांचा कारावास आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. या संदर्भातले अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. पाहत रहा ABP Majha.